पैठण शहरात भुरट्या चोरांचा मुक्त संचार, रामनगरसह इतर वसाहतीमधील नागरिकांचे जागते रहो. दोन आठवड्यापूर्वी नवीन कावसान भागात एकाच रात्री चोरट्याकडून चार घरे फोडण्यात आली होती. त्या चोरांना पकडण्यात पोलीस प्रशासनास अपयश आले असता भुरट्या चोरांची हिंमत वाढून मागील दोन दिवसापासून मध्यरात्रीला रामनगर परिसरात तीन ते चार चोरटे फिरत असून मंगळवारी रामनगरच्या एका फ्लॅटमध्ये चोरट्यांनी रात्री तीन वाजता घुसण्याचा प्रयत्न केला असता नेमका याच वेळी नागरिक नागरिकांनी यांना पाहिले आणि चोरटे तेथून पसार झाले. बघता बघता या ठिकाणी नागरिक जमा झाले आणि चोरट्यांच्या भीतीपोटी रात्र जागून काढली. शहरातील वसाहतीचा भाग असलेल्या रामनगर, नाथविहार, यशवंतनगर, इंदिरानगर या रात्रीच्या वेळी चोरटे फिरत असल्याचे नागरिकांना निदर्शनास आले आहे. मंगळवार रात्री तीन वाजता रामनगर येथे अधिकृत खात्री झाली. तीन युवक चोरट्यांनी अनेक घरात डोकावून पाहिले आणि एका फ्लॅटमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असताना काही नागरिक जागे होते. त्यांनी आरडाओरडा सुरू केला. त्यामुळे चोरट्यांनी तेथून पळ काढला. पळत असताना चोरट्यांनी मोटरसायकल पाडल्या व पाहता पाहता या ठिकाणी वसाहतीतील नागरिक जमा झाले आणि चोरट्याच्या भीतीने रात्र जागून काढली. दोन आठवड्यापूर्वी नवीन कावसान भागात एकाच रात्री चोरट्याकडून चार घरे फोडण्यात आली होती. याबाबत पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्याशी संपर्क केला असता वरील चोरट्यांची माहिती मिळताच त्या ठिकाणी स्टाफ अलर्ट करण्यात आले, परंतु त्या ठिकाणी कोणीही मिळून आले नाही. नागरिकांनी अनोळखी व्यक्तीपासून सावधान राहावे. रात्री संशयित फिरणारे वाहन, दुचाकी, चारचाकी किंवा संशयास्पद मॅटेडोर किंवा मालवाहू गाड्यांचे नंबर ग्रुपवर टाकावे. काही धोका जाणवल्यास तात्काळ पोलिसांनी संपर्क करावा किंवा एकशे बारावर तात्काळ कॉल करावा, असे देशमुख म्हणाले. त्यानंतर दिनांक तीस रोजी सीसीटीव्ही अज्ञात तीन चोरटे हे गाडीतील पेट्रोल काढताना दिसून आले. मात्र याबाबत कोणतीही कार्यवाही होईल का, अशी चर्चासत्र नागरिकांमधून होत आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.